नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन न्यूज चोवीस. आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वाशिम शहर नालंदा नगर येथे एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रव- प्रवर्तन दिन सा, मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. शहरातून मिरवणूक काढून धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात नालंदा नगर व वाशिम शहरातील बौद्ध समाज बांधव उपस्थित होते, असे आमचे प्रतिनिधी श्री विलास भालेराव यांनी कळवले. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. धम्मो धम्मं नमस्सामि, धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो.
आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं समता सैनिक दल महिलांचं युनिट या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. त्या या दलांच्या कॅप्टन आपल्या भगिनी आपणाशी या ठिकाणी बोलत आहेत. त्यांना आपण विचारूया की भविष्यातील त्यांची वाटचाल काय आहे. अ, ताई, तुमचं नाव आणि परिचय द्या आणि तुमची भविष्यातील वाटचाल कशी आहे ते सांगा.
माझं नाव संगीता संतोष प्रधान. मी समता सैनिक दला समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूर या समता सैनिक दलाचे खूप माझे विचार आहेत की जेवढा पण आपला हे आहे धर्म, त्यांना व्यवस्थितशीर वाटेवर आणावे आणि जे पण आपल्यावर काही पण हे होतात भानगडी येते, तर त्यांच्यासाठी आमचं समता सैनिक दल कुठे पण उभे राहील. आणि मी तालुका अध्यक्ष आहे वाशिमची, समता सैनिक दलांची तालुका अध्यक्ष. या नात्यानं मी सर्व सैनिकांना इथं सलामी घ्यायसाठी धम्म परिवर्तन दिवसाच्या निमित्त सलामी घ्यायला आले.
अ, भविष्याच्या भविष्याच्या हिशोबानं तुमची काय वाटचाल आहे?
भविष्याच्या हिशोबाने सर, आता जे चालू आहे आपल्या याच्यावर अन्याय अत्याचार, तर माझा हेच विचार आहे की भविष्याच्या विचारानं मी आपल्या संघटनेमध्ये सर्वांना एकत्र करून जे पण आपल्याला भविष्यामध्ये तकलीफ होईल ती मी समोर चालवी, समोर चळवळ अशी ठेवी, हे विचार आहे माझा. आणि त्याच्या समोर जे पण आपल्याला समोर कार्य करता येईल ते कार्य करेल. बुद्धगयाविषयी पण सर आमचं भरपूर निर्णय आहे की आम्ही बुद्धगयाला जाईल. आमची संघटना घेऊन आमचं बुद्धगयासाठी खूप आम्हाला मनापासून वाटते की कार्य करावं आणि आम्ही करायला तयार पण आहे. आम्ही निवेदन पण दिलेलं आहे. आमची एवढी सरकारकडे ही आहे की सरकारने आमचं बुद्धविहार, महाबोधिविहार बुद्धगया मुक्त करण्यात यावे, ही आमची विनंती आहे सरकारला. बोला दोन दोन शब्द.
अ, ह्या ठिकाणी समता सैनिक दलाचं युनिट, महिला युनिट ह्या ठिकाणी आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे का जे अ, बुद्धगया येथील जे बुद्ध विहार आहे ते इतर लोकांच्या ताब्यामध्ये आहे आणि ते बौद्धांच्या हवाले करण्यासाठी, त्यांच्या ताब्यात देण्यासाठीचाही सुद्धा त्यांची नियोजन ह्या ठिकाणी या भगिनींच्या वतीने म्हणजे समता सैनिक दल महिला प्रतिनिधींच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. खूप खूप धन्यवाद ताई, आपण आमच्या या परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
मी संघमित्रा पांडुरंग गवई, समता दूत आहे आणि समाज कल्याण स्वायत्त संस्था बार्टी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रकल्प संस्था पुणे इकडून आपल्याला समाज कल्याणच्या योजना खूप अशा असतात आणि त्या गावागावामध्ये नेतात. त्याकरिता आमची नेमणूक झालेली आहे तालुका वाईज. तर आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये भरपूर समतादूत आहेत आणि ते सगळे योजनेची माहिती गावागावापर्यंत पोहोचवतात, लोकांपर्यंत. तसे शाळेपर्यंत योजना कोणत्या आहेत, गावापर्यंत कोणत्या योजना आहेत, या नेण्याचं काम समतादूत करत असतात. म्हणून मी हे सर्व समता सैनिक दलाच्या ताई आहेत यांना समाज कल्याणच्या योजनेचे माहितीपत्र देत आहे.
आंबेडकरांचा. डॉक्टर मायावतीताई हिवाळे यांना सर्वप्रथम मी विनंती करते की त्यांनी आपल्या महापुरुषांचं पुष्पहार घालून पूजा करावी. दुःखमुक्तीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की, तथागत भगवान गौतम बुद्ध की.
हॅलो. वरी बुद्धं शरणं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. धूप आणि दीपाने प्रतिमेचं पूजन होत आहे. उपाध्यक्ष संगीताताई आठवले, आणखी भगत, तसेच संध्या सचिव संध्याताई इंगोले, सुनीता ठोके, वनिता तायडे इत्यादींचं पूजन होत आहे. इत्यादी पूजन करत आहे. सर्व धम्मध्वजाचा, भिक्खू संघाचा.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी दिलीप गवई, नालंदा नगर, वाशिम. मित्र हो, एकूण सत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या अनुषंगाने नालंदा नगरमधून ही धम्म रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातला भारत निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या ध्येयनिष्ठतेनुसार नालंदा नगरमधील सर्व समाज बांधव या ठिकाणी आपापल्या निष्ठेने काम करत आहेत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं धर्मांतर होऊन जवळजवळ एकूण सत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. तेव्हा बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्याचा अनुषंगाने या नगरामधील सर्व युवक असतील, युवती असतील, सर्व समाज बांधव असतील, हे फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निष्ठेनं आणि ध्येयानं काम करत आहेत. मित्र हो, ही धम्माची वाटचाल आहे. ही धम्माची वाटचाल दिवसांदिवस गतिमान करण्याचं काम नालंदा नगरच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. एवढाच या दिनाच्या निमित्ताने सर्वांना या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय भीम.
इथे उपस्थित सर्व समाज बांधवांचे स्वागत करतो. आज या ठिकाणी नालंदा नगरमधून धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्सव समितीच्या सन्माननीय सदस्य उपस्थित आहेत. त्या ह्या ठिकाणी सर्व समाज बांधवांना एक मंगलमय शुभेच्छा देत आहेत. तर उत्सव समितीच्या कार्यकारिणीमधल्या सदस्य ज्येष्ठ समाजसेविका सुनीताताई कांबळे आणि त्यांचा सर्व संघ या ठिकाणी उपस्थित आहे. तर आजच्या या दिवसाचं औचित्य साधून सुनीताताईशी आपण संवाद साधूया.
जय भीम. सर्वप्रथम सर्व समस्त भारतीयांना धम्मचक्र प्रवर्तनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज एकोणसत्तर वर्षापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पारं पारंपरिक चा, चालत आलेल्या गुल अस्पृश्यता आणि गुलामगिरी नष्ट करून डॉ तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या धम्माचा स्वीकार केला. लाखो अनुयायांसोबत
तुम्ही
नागपूरला बौद्ध धम्माचा स्वीकार केला आणि तसेच सात ते आठ लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. महान असा बौद्ध धम्म ज्यामध्ये समता, स्वातंत्र्य आणि बंधुता ह्या त्रिसूत्रीचा अवलंब आहे आणि सर्वांना समानतेचा हक्क, सर्वांना अधिकार, स्त्रियांना सर्व अधिकार दिले आणि सर्वांना समान न्याय मिळवून दिला. तर डॉक्टर या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिल्या. त्या बावीस प्रतिज्ञांनी प्रतिज्ञांचे सर्व उपासक उपासिका, बालक बालिका यांनी अनुसरण करायचे आहे आणि आपलं आपले जीवन श्रेष्ठ करण्यासाठी त्या बावीस प्रतिज्ञांचे अनुसरण करायचे आहे. आणखी एकदा मी सर्वांना शुभेच्छा देऊन शुभेच्छा देते आणि जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, धम्मद ध्वजाचा जय भीम.
आज या ठिकाणी नालंदा नगरामधील ज्येष्ठ समाजसेवक तथा उद्योजक अनिल भाऊ ताजने उपस्थित आहेत. त्यांच्याकडून सुद्धा ते या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देत आहेत. आपण त्यांना विचारूया.
जय भीम. सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी माझ्या परीने जनतेची सेवा आणि या अनुषंगाने धम्मचक्र प्रवर्तन दिना काय काय परिवर्तन होते ते माझ्या मनातून आणि जनतेला न सांगता आपण आपल्या परीने करायचे आहे. धन्यवाद. जय.
चला.